तर मर्चंट नेव्हितल्या निवृत्त अधिकाऱ्याला बेदम मारताना कुठं होतं तुमच्या हातातलं संविधान हेही लोकांनी पाहिलेलं आहे प्रणित मोरेला सोलापुरात मारलं तेव्हा कुठं होतं संविधान त्याचबरोबर केतकी चितळेला तुरुंगात डांबलं तेव्हा कुठं होतं संविधान मलिष्काच्या गाण्यामुळे तुमचा आजमा बिघडला तेव्हा हातातलं संविधान कुठं होतं हनुमान चालिसा म्हटली म्हणून राणा दाम्पत्याला आत टाकण्याचं काम पाप केलं तेव्हा कुठं होतं संविधान खोट्या केसेस उभ्या करून या ठिकाणी दोघ एकच आहे अनेकांना देवेंद्रजी सकट तुरुंगात पाठवण्याचा कट रचताना कुठं होत तुमचं संविधान उद्योजकाच्या घराखाली बॉम्ब पेरताना कुठं होतं तुमचं संविधान आणि म्हणून वाजे हा काही लादेन नाही असं म्हणताना कुठं संविधान होत तुमचं राणे साहेबांना अटक करताना संविधान आठवलं नाही कंगना राणाच्या ऑफिसवर बुलडोजर चालवला होता तेव्हा संविधान आठवलं नाही करोना काळात रुग्णांची खिचडी हडप करताना संविधान आठवलं नाही ज्यांना फडतूस म्हणाले त्यांच्याच पायाशी लोटांगण घालताना तरी बरं अजून बरंच काय बरेच उदर गंभीर आ... आहे अंतिम आठवडाच आहे जे लोकांनी जे बोलले त्याचं उत्तर मी देतोय